बदलापूरमध्ये झालेल्या अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराच्या निषेधार्थ शाहुवाडी तालुक्यातील बांबवडेमध्ये भारतीय दलित महासंघाच्या वतीनं आज Kolhapur रत्नागिरी महामार्गावर आक्रोश आंदोलन करण्यात आलं. अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. बदलापूर या ठिकाणी दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं Kolhapur रत्नागिरी महामार्गावर आक्रोश आंदोलन करण्यात आलं. महिलांच्या सुरक्षेबाबत गृह विभाग निद्रावस्थेत असल्याचा आरोप दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी केलाय. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षेसाठी समित्या स्थापन कराव्यात अशी मागणी करण्यात आली. मागणीचं निवेदन शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांना देण्यात आलं. अनिरुद्ध कांबळे, आकाश कांबळे, बबलू चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सिद्धार्थ बनसोडे, किरण कांबळे, विक्रम समुद्रे, सूरज कांबळे, प्रदीप माने, नानू लोखंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.